दोन हजार चोवीस आणि शेतकऱ्याला दिवसात काम आठ घ्या या एक जून पर्यंत कारण की ना दोन पासून मध्यरात्रीला मुंबई पासून पाऊस सुरू होईल कोकणात सुरुवात होईल आणि तीन सगळीकडे होईल चार पासून ते चार पाच सहा सात सा, सा, आठ नऊ दरम्यान मग नाशिक जिल्हाजवळ पाऊस पडणार आहे नगर जिल्हा पडणार आहे धुळे पडणार आहे नंदुरबार पडणार आहे अं सातारा सांगली सोलापूर पुणे उस्मानाबाद लातूर जालना त्याच्यानंतर बुलढाणा बुलढाणा अकोला वाशिम हिंगोली नांदेड यवतमाळ महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये साधारणतः एक तारखेपासून पावसाला सुरुवात होत आहे खरोखर आनंदाची वाटत नाही सर आणि खरंच अमुख्याने जर बघितलं तर केरळ हा मान्सून हा दाखल होण्याच्या अगोदर एक तारखेला कोकणात येणार आहे दोन ला मुंबईकडे आणि तीनला मात्र महाराष्ट्रात प्रवेश करणार आहे सुरुवात कोण होणार आहे महाराष्ट्रामध्ये जर बघितलं नाशिक नंदुरबार धुळे जळगाव जो पट्टा येतो या पट्ट्याचा मतदान मार्दन कसा पाऊस पडेल कशाकडच्या भागाने पडत जाईल तीन चार पाच सात सात आठ नऊ म्हणजे जळगाव जळगाव उत्तर महाराष्ट्रात सगळीकडे पाऊस हजेरी लागेल म्हणजे शेतातून पाणी बाहेर निघेल आता पाऊस पडेल तीन जून नंतर मध्य महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर शेतातून पाणी व्हायला आणि बळीराजा सुकावेल आणि पेरणीची जी सांगाल तुम्ही हा जर पाऊस झाल्यानंतर साधारणतः शेतकऱ्यांनी कशा प्रकारे पेरणी केली पाहिजे कधी केली पाहिजे आता हा पाऊस तीन पासून मध्ये तसं ते एकला कोकणात येणार मुंबई मुंबईत तीन पासून सुरुवात होईल तर तीन चार पाच सात आठ नऊ दरम्यान पहिल्याच्या नंतर शेतातली ओल ही जर ओळख केली तर शेतकऱ्यांनी पेरणी करायला काय हरकत नाही आता जर तसं बघितलं तर पहिला पाऊस आहे उष्णचा टेम्परेचर खूप आहे आणि बरी राजा जो आहेत मशती करून बसला आहे पण तसं जर बघितलं तर खरं जो पाऊस आहे पूर्ण होतो शेतकऱ्यांनी फिरू नये शासनाने सांगितले जातात कृषी विरोधाकडनं पण तसं बघितलं नंतरच्या काळात पाऊस कसा असणार आहे त्याच्यानंतर परत पाठीमागून पाऊस आहे नंतर पुन्हा म्हणजे कंटिन्यू पाऊस सुरू राहणार पाठीमागून अच्छा म्हणजे कंटिन्यूली पाऊस चालू असल्यामुळे बरी राजाला पेरणी करणं कुठल्या प्रकारची अडचण राहणार नाही हो आणि कारण की पावसाच असं पडेल म्हणजे विशेष एक आणखीन एक विनंती या पावसामुळे विजेचं प्रमाण जास्त राहणार आहे अं वादळ एक राहणार वारं जास्त राहणार आहे आपली जनावर आहे आपण स्वतःची काळजी घ्या झाडाखाली थांबू नका आपली जनावरे झाडा खाली मांडू नका